नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड तालुक्यातून. पारनेर सर्कलमध्ये निवडणुकीची लगबग, सतिश सानप महाराज पानेगावकर निवडणूक लढण्यास उत्सुक. अंबड. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पारनेर सर्कल परिसरात राजकीय हालचालीला वेग आला आहे. लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे यांचे विश्वासू कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे संघटक व बूथ प्रमुख समाजसेवक सतिश सानप महाराज पानेगावकर यांनी या निवडणुकीत पंचायत समिती सदस्य म्हणून उमेदवारी लढवण्याची उत्सुकता व्यक्त केली आहे. सतिश सानप महाराज हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांनी गावातील गरीब व शेतकरी वर्गाच्या समस्या, जलसंधारण, ग्रामविकास तसेच तरुणाच्या व्यसनमुक्ती अभियानात पुढाकार घेतला आहे. महिलांसाठी स्वयंरोजगार सक्षमीकरण कार्याचा तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरण व मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून त्यांनी समाजात एक सकारात्मक कार्याचा ठसा उमटवला आहे. त्यांच्या कार्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आदरभाव निर्माण झाला आहे. गावातील विकास कामे, पारदर्शक प्रशासन आणि सर्वसमावेशक प्रगती हेच त्यांचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक कार्यकर्ते व युवक वर्गात त्यांच्या उमेदवारीबाबत उत्सुकता निर्माण झाली असून येत्या काही दिवसात पक्ष नेतृत्वाकडून याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.